नमस्कार, माझं नाव राजेंद्र गायकवाड, राजेंद्र भगवान गायकवाड, राहणार गुंजोटी, तालुका उमरगा येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये pintu sakhreने शिबिर ठेवलं. ते शिबिरामध्ये मग मी दवाखान्यात ते दाखवायला गेलो. चेकअप झालं, सगळं चेकअप झाल्यानंतर मला मुंबईला या म्हणून सांगितले डॉक्टर लोकांनी. मग मी नंतर एक 15 दिवसानंतर मुंबईचा दौरा काढलो. मुंबईला जाताना खर्च नसताना स्वतः त्यांच्या स्वखर्चाने मला पाठवले मुंबईला. 3-4 हजार रुपये देऊन पाठवून दिले. मस्त 15 दिवस राहिलो तिथं. 19 तारखेला माझं ऑपरेशन झालं. 19 ऑगस्टला, 19 सप्टेंबरला ऑपरेशन झालं. पुन्हा नंतर 8 दिवसानंतर मला डिस्चार्ज दिले. 30 तारखेला तिथून दवाखान्यातून बाहेर पडलो. तब्येत सगळी व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाही, काय नाही. जेवणाची व्यवस्था फर्स्ट क्लास आहे. सकाळी 7 वाजता नाश्ता यायचं, 10, 11, 12 वाजता जेवण यायचं. मस्त मजेत, काय टेन्शन नाही, काय नाही.
गोळ्या.
गोळ्याची व्यवस्थित गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत. गोळ्या चालू आहेत सध्या. आता काय संपलेल्या गोळ्या घ्यायच्या आहेत.
तुम्हाला गोळ्याला वगैरे काय खर्च लागला का?
खर्च काय नाही, एक रुपया खर्च नाही, एक रुपया खर्च काय, एक रुपया नाही.
तिथला
तिथं दवाखान्यात सुद्धा खर्च नाही, बाहेर बी नाही कुठं.
त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर लोक तुम्हाला कसं बोलले?
चांगलं व्यवस्थित पद्धतीने, चांगल्या पद्धतीने बोलले.
हॉस्पिटल स्वच्छ होतं का घाणेरडं होतं?
एकदम स्वच्छता. हां हां, मग
हॉस्पिटलमध्ये स्वच्छता होती का? तुम्हाला राहायला करायला जेवण व्यवस्थित दिले का?
सगळं सगळं व्यवस्थित होतं, टेन्शन नव्हतं, काय नाही.
कुठले कोण 5 रुपये, 10 रुपये, 200 रुपये, 500 रुपये असला काही खर्च आला का?
नाही नाही, कोण रुपया मागितलं नाही, कोण रुपया मागितलं नाही, नाही नाही.
जाताना खर्च कोण दिलं?
pintu sakhre, अध्यक्ष, तालुका अध्यक्ष.
हां हां. आता सध्या तुमची तब्येत काय म्हणते?
तर सध्या तब्येत माझी व्यवस्थित वाटली आहे. फक्त पायाचं चालायचं म्हटलं एक महिन्यानंतर 2 महिने लागेल म्हटलं चालायला डॉक्टर लोकांनी.
तुम्ही आजारी किती दिवस झालो होतो?
5 वर्षापासून मी आजारी होतो, 2018पासून.
2018पासून आजारी होतो आणि 2023ला इथल्या शिबिरामध्ये तुम्ही सहभाग घेतलो.
हां, माझं ऑपरेशन झालं. हां हां, सहभाग घेतलो. सहभाग घेतल्यानंतर डॉक्टरने म्हणले तुम्ही मुंबईला या म्हटल्यानंतर मी मुंबईला गेलो.
हां, मुंबईला गेल्यानंतर तिथं तुमची ट्रीटमेंट चालू झाली.
ट्रीटमेंट चालू केलं, 15 दिवसात ट्रीटमेंट केलं, पुन्हा 16व्या दिवशी ऑपरेशन झालं.
ऑपरेशन झालं.
हां, एकदम नंबर एक.
ऑपरेशन व्यवस्थित झालं? हां, तर आता सध्या तुमची तब्येत?
तब्येत चांगल्या व्यवस्थित आहे, फक्त चालायचं तेवढं प्रॉब्लेम झाला आहे. तेवढं 2 महिन्याचं टार्गेट दिलं डॉक्टर लोकांनी. नाही जर झालं तर पुन्हा एक महिन्यानंतर या म्हणून सांगितलं तर फोन करून.
मग अगर समजा तुम्हाला आणि हे आजार आता डॉक्टरांनी तर व्यवस्थित होईल असं म्हणल्यात, अगर समजा अजून बी नीट नाही झालं तर तुमची पुन्हा जायची अपेक्षा आहे का कशी?
हां हां, मग जावंच लागेल की, गेल्याशिवाय पर्याय नाही.
हां, तुम्हाला तिथं गेल्यानंतर तुमचा आजार नीट होईल ही जे 100% गॅरंटी वाटले?
हां, नीट होईल 100% गॅरंटी तर जायचं म्हणलं.
त्याच्यानंतर जर आपल्या माझ्यासारखे आजार काय गोरगरीब जनतेला जर असतील पूर्ण तालुक्यामधल्या, गावच्या राहू द्या परगावच्या तालुक्यामध्ये, त्या लोकांनी सुद्धा यांच्याशी संपर्क साधा pintu sakhreशी. त्यांनी बरोबर त्यांचा विलाज करतील. गरीब राहू द्या, श्रीमंत राहू द्या, त्या कशी अडचण असली तर त्या अडचणीतून त्यांनी मार्ग काढून तुम्हाला दाखवतील, त्या मार्गानुसार चालायचं. हा जोडून विनंती की pintu sakhreला भेटून तुमच्या आजाराचं तुम्ही निर्माण करून घ्यावं.